जय महाराष्ट्र मित्रांनो, शुभ सकाळ. आज रविवारचा दिवस आहे, दुकानला अर्धा सुट्टी असतो आज. तर आज बघा बायको काय करते. हे बघा नाश्त्याला काय करत आहे. बटाटा चिरते इथे, बटाटा फोडणी म्हणजे बटाटा भाजी करते. काय करायला आज?
डोसा.
बघा, मम्मी पाणी भरायला इकडे मागं. आज पाणी आलं मित्रांनो, मम्मी पाणी भरते, पप्पा बसले तिथे. हे बघा मित्रांनो, बायको डोसा बनवत आहे. एक नंबर एक्सपर्ट आहे बायको माझी डोसा बनवण्यात. दमानी तेल उडतंय मित्रांनो अंगावर. हे बघा इथं ताक ठेवले, म्हणजे कढी करायची तर. हे बघा कसं वाटतं, एकदम एक नंबर. हे बघा तयार झाली मित्रांनो, कढी तयार झाली एक नंबरची. बघा कलर कसा आला हळदीचा. मला तर खूप कढी आवडते मित्रांनो, भरपूर. बघा मित्रांनो, कढी आहे, बटाटा भाजी, डोसा, गरमागरम नाश्ता करायला या सगळेजण. तर मित्रांनो आलोय दुकानातून घरी, जेवण केलं आत्ताच. आता जातोय मी बायको मावशीकडे. त्यांचं दुकानचं ओपनिंग होतं त्यावेळी जाता आलं नाही, तर मी आता जातोय भेटायला त्यांना. जनरल स्टोअरचं दुकान ओपनिंग केले. तर मित्रांनो बघा इथं आलो मी दुकानापाशी. बघा मावशी थांबले, तुम्हाला दाखवतो चला. हे बघा मित्रांनो, काकाचं नाव आहे राम चिंचोली. हे बघा दुकान. हे बघा समोर आमची मावशी आहेत.
काका कुठे गेलेत? हो का? हे बघा मित्रांनो, सगळे येतं खायची वस्तू, बिस्किटं, हे बघा भाकरी, शेंगा चटणी पण आहे. मस्त केलं दुकान. ते कुठले गोड तेल आहे? कुठले?
नाही, नाही, नाही. तेल ते ह्याचं दिव्याचं.
दिव्यासाठी दिवा.
तिळाचं तेल.
तिळ तेल आहे ना.